Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 news. Madha Jamgaon रस्त्यावर खड्ड्यात वृक्षारोपण आंदोलन करून सार्वजनिक बांधकाम विभागाचा लाक्षणिक निषेध प्रहार संघटनेच्या वतीने. कुरुल प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष दत्ता मस्के, जिल्हा समन्वयक पंडित साळुंके यांच्या नेतृत्वाखाली प्रहार शेतकरी संघटना सोलापूर जिल्हाभर काम करत आहे. शेतकरी, अपंग, विधवा यांच्यासाठी कायम प्रहार शेतकरी संघटना काम करत आहे. माढा ते जामगाव या रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून सार्वजनिक बांधकाम विभागाला वारंवार विनंती करूनही मुद्दाम या रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे दिसून येत आहे. या मार्गावरील काही ठिकाणी दुरुस्तीचे काम झाले असून ही ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. त्यातील बरेचसे काम अर्धवट तसेच ठेवले आहे. माढा ते माढा रेल्वे गेटपर्यंतचा रस्ता तर अतिशय खड्डेमय झाला आहे. त्यामुळे या भागात खड्डे चुकविण्याच्या नादात अपघात होत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केल्यास उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. त्यामुळे आज माढा जामगाव रस्त्यावर खड्ड्यात वृक्षारोपण आंदोलन करून सार्वजनिक बांधकाम विभागाचा लाक्षणिक निषेध प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आला. आजच्या या आंदोलनाला अधिकारीही निवेदन घ्यायला उपस्थित नव्हते, यासारखी लाजिरवाणी गोष्ट नसल्याचे मत तालुका अध्यक्ष अमोल केसरे यांनी व्यक्त केले. येत्या 15 दिवसात रस्ता न झाल्यास प्रहार शेतकरी संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालय फोडल्याशिवाय राहणार नाही, असे पंडित साळुंके यांनी सांगितले. त्याप्रसंगी प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा समन्वयक पंडित साळुंके, माढा तालुका अध्यक्ष अमोल केसरे, उंदरगावचे माननीय उपसरपंच बालाजी नाईकवाडे, तालुका उपाध्यक्ष भास्कर कदम, माजी सरपंच सुनील लोंढे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विभाग प्रमुख विश्वजित पाटील, बिरुदेव शेळके, दादासाहेब तांबिले, अमोल तांबिले, विष्णू सुतार, संतोष कोळी, काशीनाथ चव्हाण, स्वप्नील चव्हाण, जमीर शेख, राज लवटे, संदीप चव्हाण, रामदास नाईकवाडे, अजिंक्य कासार, कुंडलिक नागटिळक, अनिकेत साळुंके, हरी भुसारे, वसंत नाईकवाडे, दिलीप तांबिले, अण्णासाहेब नाईकवाडे, बाळासाहेब साळुंके, वामन तांबिले, बालाजी कांबळे, समाधान कोकाटे, बबलू जगताप, अमोल काळोखे, दादा भुसारे, लखन जाधव, महेश भुसारे, महादेव माळी, सुभाष वाघमोडे, वसंत नाईकवाडी, वसंत नाईकवाडे, शशी नाईकवाडे यांचेसह अनेक शेतकरी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
खड्ड्याच्या निमित्तानं वृक्षारोपणाचं आंदोलन या ठिकाणी आज उंदरगावमध्ये पार पडलं. माननीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना ज्या ठिकाणी अधिकारी चुकतो त्या ठिकाणी त्यांना ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्ही वारंवार निवेदन देऊन या सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. यामुळे मी त्यांना एकच सांगू इच्छितो, येणाऱ्या 15 दिवसात हा रस्ता दुरुस्त जर झाला नाही तर तुमचं कार्यालय फोडल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाही.
अपना भिडू, अपना भिडू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.